मागील महिन्यात राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेची घोषणा झाल्यापासून ते आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात याच योजनेची चर्चा सर्वत्र चालू आहे. गेल्या एका महिन्यात या योजनेसाठी जवळपास लाखो महिलांनी अर्ज केलेले आहेत. या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब आणि दुर्बल महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक मदत केली जाणार आहे. त्यांना येत्या तेरा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार असे सांगण्यात येत आहे. या योजनेसाठी अनेक लोकांनी अर्ज केलाय, परंतु पुढे आपल्या अर्जाचं नेमकं काय झालंय, आपला अर्ज मंजूर झालाय की नाही हे अजूनही अनेक लोकांना माहीत नाही. तर आज आपण तुमच्या अर्जाची स्थिती नक्की काय आहे हे समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहताय spreadit. फॉर्मचे स्टेटस कसे चेक कराल? तर यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी नारी शक्ती दूत ॲप उघडायचे आहे. त्यानंतर लाभार्थी महिलेचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचे अकाउंट लॉग इन होईल आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. यानंतर तुम्ही मेन मेनूमध्ये यापूर्वी केलेला अर्ज असा पर्याय दिसेल, त्या अर्जावरती क्लिक करून तुमच्या अर्जाचे स्टेटस पाहू शकता. अर्ज उघडल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही. अर्जाचा फॉर्म मंजूर झाला आहे की नाही हे कसे पाहायचे? तर या मेनूमध्ये जर तुम्हाला इन पेंडिंग टू सबमिट असे दाखवत असेल तर यावेळी तुमचा अर्ज भरला जात आहे असे आहे. त्यानंतर तुम्हाला अप्रूव्ह असा पर्याय दिसत असेल तर तुमचा अर्ज स्वीकारला गेलेला आहे. त्यानंतर जर इन रिव्ह्यू असे दिसत असेल तर तुमच्या अर्जाची तपासणी सुरू आहे. जर तुम्हाला रिजेक्टेड असं दिसत असेल तर तुमचा अर्ज नाकारलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.